नमस्कार, Manisha Gunijan Recipes आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण चमचमीत असं सुक्या वाकटीचं कालवण बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय सुक्या वाकटीचं कालवण किती छान तयार झालंय बघा. सुक्या वाकटीच्या कालवणाबरोबर आपण सुकी वाकटी फ्राय सुद्धा करणार आहोत, कुरकुरीत अशी वाकटी फ्राय करणार आहोत. चला आता बघूया चमचमीत असं वाकटीचं कालवण बनवण्यासाठी आणि कुरकुरीत अशी वाकटी फ्राय करण्यासाठी लागणारं साहित्य. सुकी वाकटी ही अशा प्रकारे असते. ही वाकटी कापायची कशी ते तुम्हाला मी आता दाखवते. सुक्या वाकटीच्या हे जे डोकं आहे तिथून कापायचं आहे आपल्याला. तुम्ही विळीवर कापून घेतलात तरी चालेल. पोटाच्या साईडनी असं कापून घ्यायचंय. वाकटीच्या पोटाच्या साईडनी असं कापून घ्यायचंय. आणि आपल्याला वाकटी किती लहान किंवा मोठी पाहिजे त्यानुसार त्याचे तुकडे करून घ्यायचे. अशा प्रकारे वाकटी कापून घ्यायची आहे. कापून घेतलेल्या सुक्या वाकट्या आता आपल्याला कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहेत. आता ह्या वाकट्यांवर आपण कोमट पाणी घालून घेऊया. वाकट्या बुडतील इतपत पाणी घालायचे. कोमट पाण्यामध्ये वाकट्या दहा मिनिटं ठेवायच्या आहेत. वाकटीचं कालवण बनवण्यासाठी आपण इथे दोन कांदे घेतलेत आणि ते असे बारीक चिरून घेतलेले आहेत. एक चमचा हिरवं वाटण घेतलंय, म्हणजेच आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट. एक टॅमॅटो चिरून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची उभी चिरून घेतलेली आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. वाकटीच्या कालवणमध्ये आपण बटाटा घालणार आहोत, तर इथे मी दोन बटाटे घेतलेत. सालं न काढताच त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. अशा थोड्या मोठ्याच फोडी ठेवलेल्या आहेत. तुम्ही सालं काढली तरी चालतील. कालवणासाठी आपण इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. अडीच चमचे घरगुती लाल तिखट घेतली आहे. आपण जेव्हा सुकी मच्छीचं कालवण बनवतो तेव्हा ते कालवण झणझणीतच असं छान लागतं, तिखटच छान लागतं, म्हणून आपण इथे अडीच चमचे घरगुती लाल तिखट घेतलेलं आहे. एक चमचा तांदळाचं पीठ, सहा कोकमाच्या पाकळ्या. कोकम घालण्याऐवजी तुम्ही चिंच सुद्धा घालू शकताय. चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी आपण तेल घेणार आहोत. सुक्या वाकट्या कोमट पाण्यामध्ये घालून पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता हे पाणी काढून टाकायचंय आणि ह्या वाकट्या दोन तीन पाण्यामध्ये अजून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत.
भिजत घातलेल्या वाकट्या आपण तीन ते चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यातले सात ते आठ वाकटीचे तुकडे आपण वेगळे ठेवणार आहोत. मोठे मोठे असे हे तुकडे मी साईडला ठेवलेले आहेत. हे वाकटीचे तुकडे आपण तव्यावरती कुरकुरीत असे तळणार आहोत. वाकटीचं कालवण बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पातेलं ठेवलं आहे आणि त्यामध्ये अर्धा वाटी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत, हिरवी मिरची घालून घ्यायची आहे, लसूण थोडा लाल होऊ द्यायचा आहे. आता तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा थोडा परतला गेल्यानंतर त्यामध्ये एक चमचा हिरवं वाटण घालून घ्यायचंय. हिरवं वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. कांदा आणि हिरवं वाटण तेलावर व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये स्वच्छ धुतलेले वाकट्याचे तुकडे घालून घ्यायचे. वाकट्याचे तुकडे दोन मिनिटं तेलावर परतून घ्यायचे. अशा प्रकारे सुकी मच्छी तेलावर थोडी परतल्यावर कालवणाला उग्रवास येत नाही. आता तेलामध्ये हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचे, मसाला आणि हळद तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता मसाल्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. बटाटा मसाल्यामध्ये घातल्यानंतर चांगला परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो घालायचा आहे. बारीक चिरून घेतलेल्या कोथिंबीरपैकी अर्धी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सर्व चांगलं मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला कालवण किती पाहिजे आहे त्यानुसार कोमट पाणी घालायचंय. मी इथे दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि कालवणाच्या पातेल्यावर झाकण ठेवायचंय आणि झाकणावर पाणी ठेवायचंय. कालवणामध्ये घालण्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपण एक चमचा तांदळाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेऊया.
आणि पीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. तांदळाचं पीठ कालवणामध्ये घातल्यामुळे थोडासा घट्टसरपणा येतो. अशा प्रकारे पिठाच्या गुठळ्या न ठेवता पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. दहा मिनिटांनी आपण कालवणावरचं झाकण काढूया. कालवणामध्ये सहा कोकमाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आपण जे तांदळाचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलंय ते कालवणात घालून घेऊया आपण. कालवणावर परत झाकण ठेवायचंय आणि बटाटा शिजेपर्यंत कालवण चांगलं शिजवून घ्यायचंय. दहा मिनिटांनंतर कालवणावरचं झाकण काढून घ्यायचंय. कालवणामधला बटाटा शिजलाय का बघायचा. तुम्ही बघू शकताय बटाटा छान शिजलेला आहे बघा. कालवणात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सुक्या वाकट्याचं चमचमीत असं कालवण मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. सुक्या वाकट्या तेलामध्ये तळून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये अर्धा पळी तेल घालून घ्यायचंय. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. तेल गरम झाल्यावर तेलामध्ये स्वच्छ धुतलेले वाकटीचे तुकडे घालून घ्यायचे. वाकटीचे तुकडे तेलात घातल्यावर दोन्ही बाजूनी व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तेलात घातलेले वाकटीचे तुकडे अशा प्रकारे तळायचे आहेत. आता तेलामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे, अर्धा छोटा चमचा मसाला घालायचा आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ हळद तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आणि या मसाल्यामध्ये वाकटी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आवडत असल्यास वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कुरकुरीत अशी वाकटी छान तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तुम्ही बघू शकताय कुरकुरीत अशी वाकटी छान तयार झालेली आहे. आजची आपली रेसिपी चमचमीत असं सुक्या वाकटीचं कालवण छान तयार झालेलं आहे आणि कुरकुरीत अशी वाकटी फ्राय सुद्धा छान तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.